सरकारी कामांसाठी लागणारे दाखले बनवून देणारी टोळी वसई-विरारमध्ये सक्रिय झाली आहे. राज्यात परप्रांतीयांचा सुळसुळाट आहे आणि रहिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी बोगस शाळेचं मिळवण्यासाठी नियम धाब्यावर बसवले जात असल्याचा काही प्रकार समोर आले. त्यामुळे बोगस दाखले बनवणारी टोळी वसई-विरारमध्ये कार्यरत असल्याचा दाखला मिळाला.
वसई-विरार शाळेत बोगस दाखले, बोगस दाखले बनवणारी टोळी सक्रीय. शाळा दाखल्याच्या आधारे डोमिसाईल सर्टिफिकीट, परप्रांतीयांना होतोय बोगस दाखल्यांचा फायदा. विरारमध्ये बोगस दाखले देणारी टोळी सक्रिय झाली आहे. रिक्षा बॅच काढण्यासाठी किंवा रहिवासी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी या टोळीचा सुळसुळाट झालाय. रफिक शेख शाईननं रिक्षा बॅच काढण्यासाठी रहिवासी दाखला मिळावा यासाठी काशीदास घेलाभाई हायस्कूल आगाशी यांच्या शाळेचा बोगस दाखला बनवून वय, राष्ट्रीयत्व, अधिवास प्रमाणपत्र मिळवलंय. मात्र अर्जासोबत जोडलेला शाळेचा दाखला बोगस असल्याचं निष्पन्न झालंय. तर दुसरीकडे गिरिजाशंकर दुबेनं रिक्षा बॅच काढण्यासाठी पॅटक टेक्निकल हायस्कूल मुंबई या शाळेचा दाखला मिळवला होता. तपासांती हा सुद्धा बोगस असल्याचं निष्पन्न झालंय.
रहिवास दाखल्यांसाठी अर्ज दाखल झाले होते. त्यामधील हे दाखले त्या संबंधित शाळांच्याकडे व्हेरिफिकेशनसाठी पाठवले होते, परंतु त्या शाळांनी सदरचे विद्यार्थी त्यांच्या शाळेचे विद्यार्थी नसल्याचे आणि हे दाखले त्यांनी दिले नसल्याचे आम्हाला कळवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही हे आमच्याकडे दाखले मिळवण्यासाठी खोटी कागदपत्रे इकडे सादर केल्यामुळे आम्ही वसई पोलीस स्टेशनकडे फिर्याद दाखल केलेली आहे.
तहसील कार्यालयातून आम्हाला काही दाखले पडताळून पाहण्यासाठी दाखलाची झेरॉक्स आणि पत्र आमच्याकडे आलं आणि ते मूळ रजिस्टरवरनं आम्हाला तपासताना आम्हाला असं आढळलं की हे दाखले बोगस आहेत आणि त्यासंबंधी आम्ही त्याप्रमाणे पत्र तहसील कार्यालयात दिलेलं.
विरार आर टी ओ कार्यालयात परप्रांतीय लोक स्थानिकांना डावलून दलालांच्या मदतीनं असे खोटे दाखले बनवून फसवणूक केली जाते.
कार्यालयामध्ये आणि तहसीलदार तहसीलदारामध्ये हा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाल चा चाललेला आहे आणि इकडच्या मराठी स्थानिक मा मुलांना मुलींना जे दाखले मिळत नाही ते इकडे मोठ्या प्रमाणात ते इकडचे दलाल आहेत, जे छोटे छोटे दलाल ते मोठ्या प्रमाणात इकडच्या परप्रांतीयांना लोकांना ते दाखले देत आहेत. म्हणून इकडे इकडं कुठलाही स्थानिक दाखला नसताना हे प्रशासन, तिकडचे कर्मचारी, तहसीलदारचे आणि आर टी ओचे हे एकामेकाचे साठे असल्याशिवाय होऊ शकत नाही. आणि हे जे दलाल माफिया छोटे, त्यांचा एक मोठा दलाल माफिया आहे.
दाखले बनवणाऱ्या टोळीमध्ये तहसील आणि आर टी ओ मधील काही कर्मचारी सुद्धा सामील आहेत. कुंपणच शेत खात असताना तक्रार कोणाला करायची असा प्रश्न आहे. बोगस प्रमाणपत्रांमुळे देशाची सुरक्षाही धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
ही संपूर्ण टोळी वसई-विरारमध्ये सक्रिय असून शाळांना बदनाम करण्याचं कार्य करत आहे. या संदर्भात शाळा प्रशासन आणि तहसील प्रशासन आता जागे झालेले आहेत आणि या संदर्भात कारवाईला आता सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रथमेशसह मी प्रसन्न दिगळे, Saam Marathi, विरार.